नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. महार वतनावर लागलेले कुळ प्रकरणाची चौकशीचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या आदेश आमरण उपोषणकर्ते शशिकांत दारोळे यांच्या आमरण उपोषणाला यश. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ये परिणित महार वतन हक्क सेवाभावी प्रतिष्ठानच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक या ठिकाणी उपोषणकर्ते शशिकांत दारोळे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली. अखेर वर्षानुवर्ष कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या प्रशासनाला 4 दिवसाच्या अन्नपाणी त्याग केल्यानंतर जाग आली आहे. खाजापूर गट क्रमांक 26 या क्षेत्राची घडलेल्या सर्व प्रकरणाची चौकशी करण्यासाठी माननीय विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम साहेब यांनी स्वतः घडलेल्या प्रकाराची माहिती घेऊन पत्र जिल्हाधिकारी यांना काढले आहे. सुरू असलेले आमरण उपोषण सोडवण्यासाठी विनंती करून लेखी पत्र देऊन उपोषण यशस्वीरित्या स्थगिती केले आहे. आमरण उपोषणकर्ते शशिकांत दारोळे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे की आज आमरण उपोषणाचा चौथा दिवस असून महाराष्ट्रामध्ये महारवतन जमिनी हे बळकावण्याचे जे षडयंत्र प्रशासनाने चालू केले आहे, त्यामध्ये प्रशासनाचा संगनमताने लाखो करोडो रुपयाच्या जमिनी बिल्डरांनी तसेच कारखानदारांनी लाटण्याचा प्रकार सुरू आहे. या विरोधामध्ये आम्ही आवाज उठवलेला आहे. महारवतन जमिनी महार वतनदारांना, वतनदाराच्या वारसांना पुन्हा रिस्टोअर करा या मागणीकरता आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुद्धा आमरण उपोषण केले आहे. हा लढा कायमस्वरूपी सुरू राहणार, जोपर्यंत आमच्या वडिलोपार्जित जमिनी आम्हाला परत मिळत नाहीत. आमच्या पूर्वजांच्या कष्टाचा मोबदला म्हणून आम्हाला मिळालेल्या महारवतन जमिनी इनाम जमिनी आहेत, या पुन्हा मिळाल्याच पाहिजे. याकरता आम्ही प्राण जाईपर्यंत लढा देणार आहोत, असे शशिकांत दारोळे यांनी सांगितले. या उपोषणाकरता अनमोल सहकार्य व प्रोत्साहन करणारे नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष मान्य विनोदभाऊ भोसले, जळगाव जिल्हाध्यक्ष मान्य अनिलभाऊ मैराळे, उत्तर अहमदनगर महिला जिल्हाध्यक्षा सो जयाताई डोळस यांचे मनपूर्वक आभार उपोषणकर्ता तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ये उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे यांनी व्यक्त केले आहे.
सोडू की चालू ठेवू?
सोडा.
मग सोडायला ते एक पत्र तर दिलं पाहिजे ना. ते पत्र तर व्यवस्थित पाहिजे. ते पत्र तुमच्या प्रोसिजरचं आहे, तुम्ही कलेक्टर, माझ्या बरोबर संभाषणाचं पत्र नाही ना.
काय अपेक्षित काय नाही, तुम्ही सांगा.
त्यांनी उपोषणाचं पत्र दिलंय का?
तुम्हाला काय हे हे जे आपल्याला दाखवलं तेच.
त्यांनी उपोषण दिलंय का?
हो.
हा, उपोषण दिलं.
आम्ही खाली पाठवतो.
सोडा असं देतो.
ते मॅडमला पाठवा म्हणून मॅडमला.
तसं चला आता.
सर.